मराठी चित्रपट श्रद्धेच्या बाबतीत मागे पडतो, की आपण जे काम करतो त्याच्यावर जी श्रद्धा पाहिजे ती श्रद्धा कमी आहे. आणि त्यामुळं कसं होतं ना की अंतर्गत इच्छा जर तुमची नसेल तर तिथं कमी पडायला लागतो आपण. दिग्दर्शकाला एक पेशन्स लागतात खूप, काही झालं तरी डोकं शांत ठेवायचं.
नमस्कार, मी रसिका शिंदे, MahaMTB मध्ये तुमचं स्वागत. 26 नोव्हेंबर हा नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला घेऊन येत आहेत अभिनेते Sayaji Shinde. सर, आतापर्यंत मराठी असू दे, Hindi असू दे, दाक्षिणात्य चित्रपटसृष्टी असू दे, तुमचा एक वेगळा चाहता वर्ग आहे. 26 नोव्हेंबर या चित्रपटाबद्दल आम्हाला काय सांगणार आणि तुमच्या भूमिकेबद्दल काय म्हणतात, जास्त काही न सांगता थोडक्यात काय सांगणार?
नाही, एक सचिन मराठे डिरेक्टर माझ्याकडे पहिल्यांदा आले होते आणि त्यांनी एक कॉन्सेप्ट सांगितली 26 नोव्हेंबरचे. तर अशा पद्धतीचा विषय घेऊन कोणी काम करत नाही. जनरली एंटरटेनमेंट असते किंवा मेसेज ओरिएंटेड पण फिल्म असतात, पण या टाईपचा मेसेज आणणारी किंवा या टाईपचं कॉन्सेप्ट घेऊन आलेला डिरेक्टर मला वाटला, म्हणून मी म्हटलं की अरे वा, ही इंटरेस्टिंग फिल्म आहे. आणि मग प्रोड्युसर भेटले, सगळे कलावंत चांगले आहेत आणि म्हणून मग ही फिल्म स्वीकारली. आणि आता शूटिंग संपत आली, म्हणजे लवकरच ही फिल्म रिलीज होईल. आता चांगली शूट केली आहे, मस्त मजा आली त्याला काम करायला, त्यामुळं प्रेक्षकांना मजा येईल.
प्रत्येक वेळी जेव्हा तुमच्याकडे कोणताही चित्रपट येतो, कथा येते, तेव्हा ट्रिगर पॉइंट काय असतो त्या कथानकाला हो म्हणण्यासाठी?
ट्रिगर पॉईंट ॲक्च्युली ना, माणसं बघितलं त्यावेळेला वेव्ज येतात ना बसल्यावर, त्याच असतात. गोष्ट किती चांगली असतील, पिक्चर किती चांगले ह्याचा कधीच कोणाला अंदाज नसतो, रिलीज होईतोपर्यंत नसतो माहिती. पण कधी कधी ना लय फेकमफाकी करणारे येतात आणि बोलायला लागतात, मग आपल्याला वाटतं की धन्यवाद, इकडे काही लक्ष द्यायला नव्हतं. कधी एखादा काय फार बोलत नसतो, पण आपल्याला वाटतं की हे जरा चांगलं वाटतंय बरं का. तर त्यावेळेला जे आपल्याला फील होतं सांगताना गोष्ट, कारण त्यावेळेला पहिल्यांदा सांगताना ते काही फायनल नसतं ना.
बरोबर.
फायनल तर बरंच होत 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 जातं, आपण काम करत जातो, इम्प्रोवाइज होत राहतात, गोष्टी चांगल्या होत जातात. पण जो सुरुवातीचा भाग असतो तो म्हणजे तुला सांगेन की अगदी नागपूरचा प्रोड्युसर आहे, मला वाटलं की ह्याच्यावर काम करावं, आणि अगदी हिंदीतला सगळ्यात टॉपचा प्रोड्युसर आहे, तर त्याला वाटलं मला नाही करावं, कारण ते सगळं मला खोटंच वाटायला लागलं, फेकमपाकी वाटायला लागली. मी मुद्दाम नावं सांगत नाही, पण म्हणजे आता तोंडावर पण म्हटलं की तुम्ही लय खोटारडे निघाला राव. त्यामुळं तसं काही ट्रिगर पॉईंट असतो असा नाही आहे, जेन्युइन वाटणं आणि सक्सेस हा तर थिएटरमध्ये लोकच ठरवतात की आपण किती सगळ्यांनी म्हटलं की याव ग्रेट आहे, त्याव ग्रेट आहे, त्याव आहे, तरी प्रेक्षक ठरवतात शेवटी की त्यांच्या काळजाला भेटते का नाही भेटते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं ही खरी गोष्ट असते ती अशी असते.
बरं सर, मगाशी म्हटल्याप्रमाणे की दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत पण तुमचा असा वेगळा चाहता वर्ग आहे, तर भाषा येत नसूनही तो दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत जायचं मुळात कसं थॉट कुठून आला, सुरुवात कुठून झाली?
मुळात मी कुठे जायचं असं काही ठरवलं नव्हतं. मला फक्त एक चांगला actor व्हायचं होतं, त्यासाठी तयारी करत होतो मी. एक दिवस येईल म्हटलं की लोक आपल्याला बोलवतील, आणि तशाप्रमाणे नाटकात, सिनेमात, सिरियलमध्ये लोकांनी बोलवलं, मग बोलवल्यानंतर काही आपले काही ज्याला आपल्या नियमावली असते काय आपल्या टर्म्स कंडिशन असतात की बाबा मिनिमम मला स्क्रिप्ट आधी मिळाली पाहिजे, मिनिमम मला समजलं पाहिजे, चांगलं काम करायचं असेल तर काय करायचं, या गोष्टींमध्ये करत जातो. आणि मग वेगळी भाषा असेल तरी सुद्धा आपण सिनेमात काम करताना ती गोष्ट आपण करतोच असं केलेलीच असते असं नाही.
बरोबर.
मी जर बैलगाडी चालवतो तर मी मोटरगाडी चालवली असेलच नाही. तर जे येत नाही ते शिकायचं आणि मग काम करायचं. त्या अर्थानं मला साऊथची फिल्म आली तर म्हटलं भाषा शिकली पाहिजे, म्हणून भाषा शिकलो आणि पुढे गेलो.
काही किस्सा आठवणीतला आहे का? आतापर्यंत एवढ्या चित्रपटात कामं केले, कोणता किस्सा शेअर करावा असं वाटतं?
नाही, मला असं वाटलं की
मिळालेली कॉम्प्लिमेंट असेल, मन मला एखादं ऐकायला आवडेल.
कॉम्प्लिमेंट तर खूप आहेत, म्हणजे लोकांनी नाही, भारती पिक्चर केल्यानंतर मला खूप लोकांनी मिठ्या मारल्या, रस्त्याला गाडी थांबवून किंवा टच करायचं असतं. त्यांना वाटतं की तो देव त्यांच्या अंग, म्हणजे असं सांगतात की भारतीचा आत्मा, भारती एक माणूस होता जो फ्रीडम फायटर होता, पत्रकार होता, सोशल वर्कर होता आणि एनिमी ऑफ the British असं मानलं जायचं.
हा.
पण आपले संत तुकाराम होते तसे, तर त्याचा आत्मा माझ्यात आला होता की असं लोक मानून मला टच करू इच्छितात किंवा बोलू इच्छितात, असं तो खूप चांगला किस्सा.
ओ. बरं, तुम्ही मनोज वाजपेयींसोबत काम केलंय, rajanikanth यांच्यासोबत काम केलंय, त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
मोठी माणसं आहेत दोघं पण, माणूस म्हणून मोठे आहेत आणि कलावंत म्हणून मोठे आहेत, त्यामुळे दोघांचे पण टँट्रम नसतात आणि डाऊन टू अर्थ असतात आणि कामावरती खूप प्रेम असतं असं.
हा. एक मला विचारायचं होतं की सर, मराठी इंडस्ट्री म्हणजे मराठी पण एक प्रादेशिक चित्रपटसृष्टीच आहे. साऊथचे फिल्म, साऊथच्या भाषा पण प्रादेशिक आहेत, पण मराठी चित्रपट कुठे मागे पडतोय असं वाटतंय तुम्हाला?
मराठी चित्रपट श्रद्धेच्या बाबतीत मागे पडतो की आपण जे काम करतो त्याच्यावर जी श्रद्धा पाहिजे ती श्रद्धा कमी आहे. आणि त्यामुळं कसं होतं ना की अंतर्गत इच्छा जर तुमची नसेल तर तिथं कमी पडायला लागतो आपण. आणि हे मला वेळोवेळी जाणवत राहतं पहिल्यापासून. म्हणजे जी एक्साइटमेंट, जी अचिव्हमेंट जी असतं, म्हणजे शेवटी कसं होतं की समजा लंच ब्रेक आहे, तो एकला गेला तर माणूस एक भाकरी खातो आणि चारला गेला तर एक भाकरी खातो. पण जो चारला गेला ना तर भुकेचं टाइम निघून जातं, त्याची इच्छा निघून जाते, त्याची चव निघून जाते. तसं मराठीत काय होतं, वेळच्या वेळेला महत्व नाही. हे अख्ख्या इंडस्ट्रीचं सगळ्यात मोठे लोचा आहे. आणि मी जनरली हे मान्य करत नाही, कारण मी विष्णू बाळा पाटील सिनेमा केला होता तर मी सांगितलं होतं लेखक आणि सकाळी 9ला नसतील तर मी निघून जाईल, आणि त्याप्रमाणे मी निघून पण गेलो होतो. पण तसं पण सफर होतं, त्यामुळे गोष्टी खूप गोष्टी सफर होतात. आणि मी वारंवार सांगत आलोय, तेवढंच सगळं असतं, खर्च तेवढा असतो, मेहनत तेवढी असते, टॅलेंट सगळं तेवढं असतं, पण जास्त उपयोगाला नाही येण्याचं कारण श्रद्धा कमी.
मेहनत तेवढी. कारण कसं होतं की KGF असेल, सालार असेल, ह्याच्या सेकंड किंवा थर्ड पार्टसाठी मराठी प्रेक्षक पण तितकेच उत्सुक असतात. पण मराठी चित्रपटांच्या बाबतीत ती उत्सुकता किंवा ती
मग त्याचा जो स्पॉट बॉय असतो, मेकअप मॅन असतो, गाडी ड्रायव्हर असतो, तिथपासून ते प्रोड्युसरपर्यंत या सगळ्यांच्या चेनमध्ये जर बघितलं गेलं तर श्रद्धे लॅक लीक लीक होत असतं, लॅक करता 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 आणि त्याचा शेवटी परिणाम प्रोडक्शनवरती येतो, कृष्णावरती येतो.
लॅक कर.
असं कधी कधी म्हणजे पिक्चर चांगला बनवून रिलीज करायच्या वेळेला 2 वर्ष थांबतो की तरी परत म्हणजे परत ह्यांनी झाली, मग कशाला केलं होतं, अशा सगळ्या गोष्टी.
हो. बरं, जाता जाता एक विचारायचं होतं की निर्मिती क्षेत्रात पण तुम्ही चित्रपट निर्मिती केली आहे, दिग्दर्शक म्हणून Sayaji Shinde आम्हाला दिसणार आहेत का?
आणि नाही, दिग्दर्शकाला पेशन्स लागतात खूप. काही झालं तरी डोकं शांत ठेवायचं, तर माझं नाही राहू शकत. आणि मला ना नाही राहू शकत याचा अर्थ कसा होता की मी डोळ्या देखत असं चुकीचं काही चाललेलं बघू शकत नाही, डोळ्या देखत नुकसान होताना बघू शकत नाही. म्हणजे प्रोड्युसरच्या बाजूला रिलीजच्या नंतर कोणी बसत नाही. मी नेहमी म्हणतो की आर्टिस्टनं प्रोड्युसर बरोबर बसलं पाहिजे की त्याचं पुढे काय होतं ते बघायला, आणि तसं असलं तर तुम्ही खरे कलावंत असता. नाही तर फेकादारी आधी लय फेकाफेकी करतात, असा सक्सेस होईल तसा सक्सेस होईल, पण तसं होताना बघतो का आपण? तर त्यामुळं मला वाटतं की मी मुश्किल आहे, किंवा मी केलं तर माझं नाव लावणार नाही, ह्याला सांगेन तू कर, माझी आयडिया सगळ्या वापर, सगळं तसं मी म्हणेल तसं कर, पण तू माझं, कारण उद्या काय भांडण झालं तर तुझ्यामुळे होते, माझ्यामुळे नको. तो म्हणेल ते असं करतात.
बरं.
त्यामुळे मला करायचा एक सिनेमा ॲक्च्युली, माझ्या वडिलांचीच गोष्ट आहे. माझे वडील वारल्यानंतर 13 दिवस ज्या गोष्टी घडल्या ना त्या भन्नाट गोष्टी आहेत त्या सगळ्या. मला नागराज मंजुळे पण म्हटलं आपण करूया, महेश मांजरेकर म्हटलं आपण करूया, अरे ही गोष्ट लय भारी आहे, लय भारी. पण बघू कधी योग येतोय त्याचा. पण ते केलं तर मी असं असेल की असिस्टंट डिरेक्टर म्हणून राहील, म्हणजे डिरेक्टरनी वेगळा नेमेन आणि असिस्टंट म्हणून मी राहील, आणि मग सगळ्या गोष्टी मी करून घेईन, कारण माझ्या डोळ्यासमोर सगळी फिल्म आहे.
तर नक्कीच दिग्दर्शक म्हणून पण आम्हाला तुम्हाला पाहायला आवडेल आणि या चित्रपटासाठी देखील खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.